पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल न्यूज पत्रकारिता एक सामाजिक हुतात खटाव पूर्व भागात वरुण राजाची तुफान बॅटिंग खटाव तालुक्यातील सर्वच भागात पावसाने दमदार हजेरी लावली असून तालुक्याच्या पूर्व भागात सलग तीन दिवस वरुण राजाची तुफान बॅटिंग सुरू आहे विजांच्या गडगडाटासह होत असलेल्या या पावसामुळे तालुक्यातील एरळवाडी कानकात्रे तलाव पूर्ण क्षमतेने भरले असून मायनी नेर येथील तलावात मुबलक पाणी साठून ओसंडून वाहत आहे पावसामुळे बळीराजा सुखावला तर प्रचंड उकाड्यापासून ग्रामस्थांना दिलासा मिळालाय तालुक्याची प्रमुख जलवाहिनी असलेल्या एरळा नदी पात्रामध्ये पाण्याची आवक वाढत असल्याने मोराळे येथील पूल पाण्याखाली गेला असून वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे गत आठवड्यात पावसाने उघडीप दिल्याने शेतातील कामांचा निपटारा शेतकरी वर्गातून केला गेला काही भागात पिके जोमात तर काही भागातील पिकांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान होत आहे कलेढोन पाचवड मायनी चितळी धोंडेवाडी परिसरात पावसाचा जोर कायम आहे या परिसरातील पाझर तलाव व नाला बांध तुडुंब भरून वाहत आहेत सध्या तालुक्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे पाऊस सरकत असल्यामुळे वंचित गावात समाधान व्यक्त केलं जात आहे खऱ्या अर्थाने यंदाच्या वर्षी समाधानकारक मान्सून पूर्व व सद्यस्थितीत जोरदार पाऊस पडत असल्याने शेतकरी व ग्रामस्थांसाठी वरुणराजाचं जलनायक ठरलं आहे हुतात्मा न्यूज सौ शिल्पा कुंभार मायनी प्रतिनिधी